शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी सिन्नर नगर परिषदच्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत आयोजित कार्यशाळा व आढावा सभा राज्याचे कृषिमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पार पडली. तत्पूर्वी सिन्नरमधील लोकसहभागातून व कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नांनी उभे असलेले सिन्नर उपजिल्हा रुग्णालयास कृषिमंत्री कोकाटे यांनी भेट देत पाहणी करून येथील अधिकारी यांच्याशी चर्चा करून आणखी सुखसुविधा कसली आवश्यकता आहे का ते समजून घेतले व त्यानंतर आढावा बैठकीस रवाना झाले. या बैठकीदरम्यान प्रकल्पाच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. टप्पा दोन अंतर्गत निवडण्यात आलेले गावांमध्ये जलसंधारण, मुद्र व्यवस्थापन, हवामान सुसंगत शेती आणि शाश्वत विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांवर सखोल चर्चा देखील झाली. यावेळी विभागीय कृषी सहसंचालन, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आधुनिक पर्यावरण पूरक आणि तंत्रज्ञान आधारित उपाययोजना प्राधान्याने राबवण्यात याव्यात यावर भर देण्यात आला. या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामीण भागांचा सर्वाधिक विकास साधणे हा आपला सामूहिक संकल्प आहे. शाश्वत शेतीसाठी सरकार आणि कृषी विभाग सदैव कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन यावेळी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. S C N न्यूजसाठी सुजल shitole.